मुख्यालयाचे सर्व पत्रकार आणि ज्येष्ठ पत्रकार यांनी आंदोलन हाती घेतलं आहे. त्यांच्या आंदोलनाला अगदी कळाल्या दिवसापासून पाठिंबा व्यक्त केला आहे. सर्व मान्यवर माझे सहकारी मित्र सुद्धा आहेत. खरं तर ज्येष्ठ पत्रकार सामंत साहेब यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालय त्याची नगरपंचायत व्हायला पाहिजे, परंतु मानसिकता तशा नसल्याने उशीर झालाय आणि याचा विपरीत परिणाम या मुख्यालयाच्या लोकांच्या जनमानसावर सुद्धा झालाय. कारण ओरोस जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना अनेक समस्या आम्हाला काम करताना सगळ्या सहकाऱ्यांना जाणवल्या. आमच्या पत्रकार मित्रांनी सुद्धा लिहिलं, बोलतं, म्हणजे सगळं आम्हाला जाणीव सुद्धा करून दिली. परंतु जर मनामध्ये आता एकच प्रश्न आहे की आमचा दोडामार्ग तालुका असेल किंवा वैभववाडी तालुका असेल, तालुका मुख्यालय म्हणून तिथली नगरपंचायत होऊ शकते, तर जिल्ह्याचं मुख्य केंद्रबिंदू असलं आमचे जे ओरोस मुख्यालय सिंधुदुर्गनगरी आहे त्याचं नगरपंचायत का होऊ शकत नाही, होऊ शकत नाही हा प्रश्न सर्व तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच पडतोय. अगदी राजकीय मानसिकता याच्यामध्ये कुठेतरी कमी पडलं हे प्रकर्षानं माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला मान्यच करावं लागेल. परंतु खऱ्या अर्थानं याची जाणीव आणि जबाबदारी आजच्या दिवशी माझ्या जिल्हा मुख्यालयातील पत्रकार आणि जिल्ह्यातील सगळ्याच पत्रकारांनी आंदोलनाने करून दिली आणि या आंदोलनात तरी माझ्या सकट माझ्या सर्वच राजकीय पक्षातील लोकांचे डोळे उघडतील, सत्ता येतील जातील, अनेक लोक सत्तेवर होती त्यांनी करायला पाहिजे होतं, आता सत्तेत असलेल्या लोकांनी सुद्धा करायला पाहिजे. कुणाची तरी ही जबाबदारी आहे. लोकांचं जर आपण नेतृत्व करत असो तर लोकांच्या मनामध्ये असलेली नगरपंचायत करण्यासाठी आपण सगळेजणच कटिबद्ध आहोत अशा प्रकारचा आशावाद करतो. ज्या भूतकाळामध्ये चुका झाल्या त्या भविष्यात न करता जे सत्तेत असतील आणि विरोधात असतील त्या सगळ्यांनी जर आपण लोकांच्या विकासासाठी आहोत, या मुख्यालयाच्या विकासासाठी आहोत, हे जर आपलं केंद्रबिंदू असेल तर सर्वच राजकर्त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आमच्या पत्रकार बांधवांनी जे आज आंदोलन उभं केलंय ते आंदोलना भरभरून आपण प्रतिसाद देऊया आणि जिल्हा मुख्यालयाचे नगरपंचायतीसाठी आपण प्रयत्न करा आणि ती मंजूर करून द्या अशा प्रकारची विनंती करतो. मला बोलायला संधी दिली माझ्या पत्रकार मित्रांचे आभार मानतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हुरूप आला. अगदी कालपासून आम्ही महिलांना वगैरे गोळा केलं आणि बरोबर इथे यायला सांगितलं. खरंच त्या पत्रकार संघाचं आम्ही अभिनंदन करतो. खरं तर आता बऱ्याच जणांनी सांगितलं नगरपंचायत का व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळा आम्हीही कलेक्टर साहेबांकडे निवेदन घेऊन गेलेलो आहोत. पत्रकार सॉरी नवनगर विकास प्राधिकरणातील अध्यक्ष, सचिव यांच्यासोबतही आम्ही बऱ्याच वेळा गेलेलो आहोत. बऱ्याच वेळा त्यातील कलेक्टर साहेबांनी म्हणा किंवा आपले ॲडिशनल साहेब असतील त्यावेळचे, त्यांनी सांगितलं नगरपंचायतीसाठी तुम्ही प्रयत्न करा.
आणि आमच्याकडे फंड कमी पडतो. तर आताच सांगितल्याप्रमाणे जेठे साहेब म्हणाले की नगरपंचायतीला झाल्यावर किती फंड येतो, आणि खरं आहेच, ज्यावेळी जिल्हा झाला तेव्हापासून ह्या लोकांनी आपली पुंजी पुंजी जमा केली आणि कुठेतरी आपल्याला इथे जिल्ह्याच्या ठिकाणी चांगल्या सोयीसुविधा मिळतील म्हणून आपली घरं बांधली आणि अक्षरशः वीस वर्ष अगदी वनवासात कसरत केलेली आहे त्यांनी. खा-, साधे त्यांना प्लॉट दिले किंवा त्याच्यात भराव नाही आणि आता लाईटसाठी भांडावं लागतं. लाईटसाठी मागणी करायला गेलो की ते सांगणार की आमच्याकडे फंड नाहीये. म्हणजे साध्या साध्या मूलभूत सोयी आहेत, पाणी नाही त्यांना व्यवस्थित येत आहे, गटारांच्या समस्या पावसात तर वाढीतच असतात. बऱ्याच जणांना पाऊस सुरू झाला की त्यांच्या ड्रेनेजमधून घरात पाणी येतं गटाराचं, मग ह्याही समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही नगरपंचायत झालीच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि या सर्व गोष्टींसाठी सर्वांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि जे कोणी प्रयत्न इथे करतील त्यांच्या पाठीशी आम्ही नेहमीच राहू असं सांगते आणि आज इथे बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आभार मानते.
आणि त्यानंतर दहा बारा वर्षांनी हा जिल्हा आपला झाला. हे मुख्यालय होतं त्यावेळेला आम्ही ऐकायचो नव्वदच्या काळामध्ये चंदीगडसारखं शहर वसवायचं आहे. ते चंदीगड नाही पण साधी एक नगरपंचायत सुद्धा झाली नाही. हे दुर्दैव आहे. म्हणजे या जिल्ह्याच्या नेतृत्व करणाऱ्या सगळ्याच लोकांचं हे अपयश आहे असं मला वाटतंय. म्हणजे इथे मी राजकारणावर बोलणार नाही आहे, पण हे जिल्ह्यात राजकारण करणाऱ्या सगळ्या लोकांचं अपयश आहे, कोणी कुठच्याही पक्षाचे असू दे. तर आज पत्रकारांना आज याच्यासाठी इथे उतरावं लागतंय. ते उतरले त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो, पण त्यांना उतरायला लागू नये होतं, त्यांचं हे काम नाही आहे, पण ते आज उतरलेत तर त्यांना मी धन्यवाद देतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याचं नोटिफिकेशन निघालं, हरकती मागवल्या गेल्या, गेल्या आठ वर्षापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. आठ वर्षामध्ये कुठे अडलं हे, कशासाठी होत नाही आहे? नगरपंचायतच्या सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या गेल्या आणि शेवट शेवटचं एक काढायचं होती अधिसूचना, ती काढली गेली नाही. ते आठ वर्ष या गोष्टीला कशासाठी लागतात? आठ वर्ष या, या गोष्टीसाठी लागता कामा नये, हे व्हायला पाहिजे होतं. मला विनंती आहे की आपण पत्रकार असू दे किंवा राजकारणी असू दे, सगळ्यांनी एक होऊन पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मी परवा कुठेतरी बोलताना पत्रकार परिषदेमध्ये बोललो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विकासाचं काम असेल तर सगळे राजकारणी एकत्र येतात, तिथे एकाच्या एकामेकाच्या पायात पाय घालण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि ते काम धसास नेतात. तशा प्रकारचं काम इथे जर झालं तर ही नगरपंचायत आपली लवकरात लवकर होईल. त्यामुळे मला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या पक्षाचे, सत्ताधारी पक्ष असतील, विरोधी पक्ष असतील, सगळ्यांना की या नगरपंचायतीसाठी आपण एकजुटीने जर प्रयत्न केला तर याच्यामध्ये काहीतरी होईल. आजचं आंदोलन आहे, आंदोलन होईल, संपेल, संध्याकाळी आपण सगळेजण घरी जाऊ, पण त्यानंतर काय?
हे होण्यासाठी काहीतरी ठोस कृती कार्यक्रम ठरवून त्या दृष्टीने आपल्याला पाठपुरावा करावा लागेल सगळ्यांनी मिळून, आणि ते व्हायला पाहिजे. आज सध्या काय झालंय थोडं सांगतो. आज सत्ताधारी जे आहेत त्यांना दुसऱ्या गोष्टीमध्ये वेळच नाही आहे. सत्ता टिकवायची आहे, आमदारकी टिकवायची आहे, मंत्रीपद टिकवायचं आहे, त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मूलभूत गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळच नाही आहे. त्यामुळे आपल्याला कुठेतरी ठोस भूमिका घ्यावी लागेल. यासाठी मंत्रालयाच्या वाऱ्या कराव्या लागतील. एखादी आज तुम्ही पत्रकार बंधूंनी हा पुढाकार घेतलाय, तुम्हीच पुढाकार घेऊन एक अशी राजकारण विरहित अशी एक कमिटी बनवा आणि त्या कमिटीमार्फत जाऊन तुम्हाला मंत्रालयामध्ये काय मदत हवी असेल, कारण मी गेली तीस वर्षापेक्षा जास्त मंत्रालयामध्ये जातो, एखादं काम करायचं असेल तर मंत्र्यांना भेटून काम होत नाही. प्रशासकीय अधिकारी जे असतात ते प्रशासकीय अधिकाऱ्यांना खाचखळगे याच्यातले माहिती असतात, त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून बाबा हे, हे जर करायचं असेल तर कोणत्या पद्धतीने केल्यावर नंतर आपल्याला लवकर या नगरपंचायतीची निर्मिती करता येईल या दृष्टीने आपल्याला माहिती घेऊन त्यात
प्रशासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ह्या फायली प्राधिकरणाच्या न नवनियोजित नगरपालिकेच्या गहाळ पण केलेल्या आहे. या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी मगाशी उल्लेख केला, उच्च पदस्थ अधिकाऱ्यांमध्ये आलेले आहे.
हो पण मा-
मुख्यालय पत्रकार संघाचं मी अभिनंदन करतो. आणि खरंच आहे की ओरोस आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील तीन चार गावं जे आहेत त्यामध्ये अणाव असेल, रानबांबुळी असेल आणि ओरोस असेल, या गावांना या नगरपंचायतीच्या माध्यमातून फायदा होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, विकास ही संकल्पना किंवा ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेचे आपण सर्वजण सर्वजण घटक आहोत. खरं म्हणजे या ठिकाणी ओरोस या ठिकाणी जिल्हा मुख्यालय व्हावं यासाठी अनेकांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं आणि त्या माध्यमातून या ओरोस आणि आजूबाजूच्या चार गावांमध्ये जिल्हा मुख्यालय उभं राहिलं. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने या ठिकाणची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती तशी झाली नाही, हे खेदाने म्हणावं लागेल, कबूल करावं लागेल. कारण आम्ही राजकारणी लोक या सगळ्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर वावरत असतो आणि त्यामुळे काही वेळा काही गोष्टी कबूल कराव्या लागतात आणि त्याच्यातली जी एक गोष्ट आहे, आणि जेव्हा एखाद्या गावचा किंवा एखाद्या शहराचा विकास होतो त्याच्याबरोबर आजूबाजूला त्याला लगत लागून असणारी जी गावं आहेत त्यांचासुद्धा त्याच पद्धतीने विकास होतो आणि ह्याची खरं गरज होती. आणि मग आजूबाजूचे जे दोन तीन गाव होते तेव्हा ही पंचक्रोशी होती, ह्याचा झपाट्याने त्यामध्ये बदल झाला असता किंवा ते विकसित झाले असते, ते झाले नाही. त्यामुळे खरोखरच ओरोस आणि या सिंधुदुर्ग नगरीला नगरपंचायतीची आवश्यकता आहे, कारण त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आणि वेगवेगळी जी काही विकासाची दालनं आहेत ती खुली होतील आणि आपल्या ज्या विकासाच्या ज्या बाबी आहेत, ज्यामध्ये शैक्षणिक धोरण असेल, आरोग्यविषयक धोरण असेल, क्रीडाविषयक धोरण असेल, इतर बाजारविषयक धोरण असेल आणि नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा असतील, या सगळ्या आपल्याला त्या ठिकाणी करणं सोप सोयीचं होणार आहे, सोपं होणार आहे. आणि यासाठी पत्रकारांनी जे आजचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं आहे या आंदोलनाचे आम्ही सुद्धा एक भाग आहोत आणि आपल्या माध्यमातून लवकरात लवकर सिंधुदुर्ग नगरीची नगरपंचायत व्हावी यासाठी आमचे जे काही खारीचा जो वाटा असेल तो आम्ही निश्चितच उचलू असं आपल्याला या ठिकाणी या निमित्ताने आश्वासन देतो आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
पत्रकारांनी हा विषय घेतला आहे आणि माझ्यासारख्या राजकारण्याला आज असं वाटतंय की हा विषय आम्ही राजकारणी लोकांनी घेऊन रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं. त्यामुळे मला खरोखरच ना आज पत्रकार रस्त्यावर उतरल्यानंतर एक राजकारणी म्हणून शरम वाटते. हा जिल्हा होऊन तीस वर्ष नाही झाली, चाळीस वर्ष झाली. ज्या वेळेला विभाजन झालं, अंतुले मुख्यमंत्री होते त्या.
त्यांनी आपल्या अजेंड्यावर ठेवलेले जे काही विषय आहेत ते सगळे विषय अत्यंत सकारात्मकरित्या मार्गी लागतील यात कोणताही संदेह नाही. आणि हे मार्गी लागताना त्यामध्ये इथे बसलेली सगळी लोकं किंवा किंबहुना याच्यापेक्षा जास्त अजून सगळी लोकं तुमच्या मागे उभी राहतील. आणि ही सगळी लोकं उभी राहिल्यानंतर नेते मंडळी आहेत, प्रशासकीय मंडळी आहेत, त्या सगळ्यांना उभं राहावं लागेल आणि त्यामुळे आपलं आंदोलन हे शंभर टक्के यशस्वी होईल. इर्शादभाई आमचे मित्र म्हणाले ते खरं आहे, सत्ताधारी पक्षाला थोडासा वेळ कमी असतो, पण एवढा विश्वास नक्की देतो की सत्ताधारी पक्ष वेळात वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टींकडे त्याची नजर आहे, त्याचं लक्ष आहे. इथे उपस्थित राहिलेली सगळी मंडळी या ना त्या कारणाने कायम संपर्कामध्ये आहेत, कोणी मेसेजच्या स्वरूपामध्ये आहे, कोणी प्रत्यक्ष भेटून ह्या सगळ्या प्राधिकरणमधल्या अडचणी ह्या सगळ्या नेहमी आम्हाला अवगत करणारी सगळी मंडळी आहेत. त्यामुळे मोठ्या आस्थेने आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यात आधी महत्त्वाचा मुद्दा की सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत ही झालीच पाहिजे आणि ती लवकरात लवकर झाली पाहिजे, याबद्दल कुठलंही दुमत नाही. आणि दुसरी एक मला दिलगिरी व्यक्त करायची अत्यंत प्रांजळपणे, सरकारी राजकीय पक्ष असलो आपण तर एखाद्या गोष्टीचं श्रेय ज्याप्रमाणे घेतो ते एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला अपयश जर आलं असेल, एखाद्या गोष्टीला विलंब झाला असेल, त्याची सुद्धा जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे. कारण चौदा पंधराला आम्ही सुद्धा आमच्या पक्षाने सुद्धा इथे जान्हवीताई आहे त्यांच्या पक्षाने सुद्धा त्याचं श्रेय आपण केलं म्हणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. राजकीय दृष्ट्या ते बिलकुल चुकीचं नव्हतं, पण ते झालं नाही याची सुद्धा जबाबदारी किंवा त्याचं शल्य आमच्याकडे आहे. आणि आता ह्या आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने आपण जो काय परिपूर्णतेकडे जाऊ ते हे शल्य नक्कीच आम्ही त्यातनं दूर करू असा एक विश्वास आहे. दोन गोष्टी झाल्या की त्यावेळी नगरपंचायत करणं ही एकदम प्राथमिकतेची गोष्ट होती आणि त्या सगळ्या अनुषंगाने नोटिफिकेशन निघालं आणि मला वाटतं त्याला साधारणतः एक दीड महिन्याचा कालावधी नोटिफिकेशनला होता. आणि या दीड महिन्याच्या कालावधी खरं तर आमची पण चूक आहे, ज्यांना समजतं त्यांनी सुद्धा किंवा इतरांनी सुद्धा त्याकडे फार लक्ष दिलं नाही, त्यामुळे त्या गोष्टीतून अनेक अस्पष्ट गोष्टी राहिल्या आणि त्या गोष्टींकडे सुद्धा आपल्याला पूर्णतः विचार करून सगळ्यांनी निर्णय घेतला पाहिजे, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आज सगळ्या पत्रकार बंधूंनी लिहिलं किंवा आपणही म्हणतो की फक्त एक सही बाकी आहे, तर थोडीशी पालकमंत्री साहेबांना हे सगळं निवेदन दिल्यानंतर आम्ही मंत्रालय स्तरावर चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की जो प्रस्ताव होता त्याच्यावर जर फायनल नोटिफिकेशन निघायचं असेल तर त्यातला कालावधी हा सहा महिन्यापेक्षा जास्त असता नाही.
त्यामुळे परिणामी असं झालंय की हा प्रस्ताव सहा महिन्यामध्ये न झाल्यामुळे, मध्ये कैक वर्ष लोटल्यामुळे ह्या प्रस्तावाला परत एकदा हे नोटिफिकेशन निघून परत एकदा जाण्याची प्रक्रिया होईल. हा झाला एक विषय. आणि ती प्रक्रिया करण्यासाठी पालकमंत्री असतील किंवा पालकमंत्रीच नको म्हणूया, पालकमंत्री जिल्ह्याचे पालक म्हणून, पण सर्व पक्ष सगळी मंडळी या सगळ्याच्या मागे असतील आणि आपण ते लगेच करून घेऊन त्याला जेवढं काही स्पीड देता येईल तेवढं देऊ. आता मला असं वाटतं की मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून नव्हे, पण मी ओरोसचा रहिवासी आहे. ओरोसच्या मुख्यालयापासून रेल्वेपासून प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि त्यामध्ये पत्रकार बंधू सुद्धा आहेत. म्हणजे बाळासाहेबांच्या एका छोट्याशा बातमीने ज्यांची पत्रकारितेची सुरुवात झाली त्या बातमीने एका आंदोलनाचं स्वरूप एक वेगळं बदललेलं होतं. तोरसकर साहेब आहेत किंवा वायंगणकर साहेब आहेत, ही सगळी मंडळी यातली आहेत. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणेचा जो काय अनास्था असते ती मी पण अनुभवलेली आहे. आमची दहा एकर जमीन कोकण रेल्वेला गेली होती, पण दोन हजार तीन पर्यंत आमचा बंगला होता, गाडी होती, मुलं डॉन बॉस्कोला होती, तरी आम्ही दिव्यावर होतो. त्यासाठी सुद्धा सगळ्या लोकांनी सोबत येऊन आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे जिल्हा मुख्यालयातले जे काही प्रश्न जास्त प्रकर्षाने आलेत, नगरपंचायत होण्या विषय आहेच, पण प्रकर्षाने पुढे येतात त्याला प्राधिकरणची मंडळींची अनास्था नक्कीच आहे, कारण त्यांच्याकडे फंड्स होता, ते वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करू शकले असतील, पण या मार या प्रश्नांना उत्तर त्याचं सोडवणूक करण्यामध्ये ते कमी पडले. आता हा विषयाकडे आपण जाऊया नको. मला असं वाटतं की नगरपंचायतच्या निर्मिती म्हणजे आता आपण अपेक्षित करतोय ते प्राधिकरणातलं संपूर्ण क्षेत्र, उरलेलं रानबांबुळी गाव, उरलेलं अणाव आणि उरलेलं दाबाचीवाडी म्हणजे अणाव आणि ओरोस, या सगळ्या क्षेत्राची आपण मिळून नगरपंचायत अशा पद्धतीचा प्रस्ताव समोर गेलेला आहे. तर मला वाटतं असं याच्यात दोन भाग आपण खरं तर केले पाहिजे. जिल्हा मुख्यालयाचं जे चारशे सदोतीस हेक्टर आहे तो एक विषय आपण वेगळा केला पाहिजे, कारण जिल्हा मुख्यालयाच्या क्षेत्रामधले प्रश्न वेगळे आहेत आणि याच्या पलीकडे त्याच्या वीस पटीने क्षेत्र आहे. अणाव आहे, अणाव वैशीवाडीपर्यंत पंदूरला लागेपर्यंत अणावचा एरिया आहे, इकडे कसालला लागेपर्यंत बांबुळीचा एरिया आहे, इकडे वर्धेला आणि ओरसकुर्दला लागेपर्यंत ओरोसचा एरिया आहे. तर या सगळा विषय या चारशे सदतीस हेक्टरच्या वीस पंचवीस तीस पट आहे. त्यामुळे दोन क्षेत्रातली लोक जे आहेत त्या दोघांचेही वेगवेगळे गोष्टी आहेत. आता या प्रस्तावामध्ये सगळं बघितल्यानंतर आम्हाला एक गोष्ट अशी लक्षात आली की नगरपंचायत होताना प्राधिकरण क्षेत्र किंवा प्राधिकरणाचं अस्तित्व तसंच ठेवून नगरपंचायत होणार आहे. त्यामध्ये मी सांगतो, म्हणजे माझी ही माहिती आहे ती सांगतो, आता जे काही सरकार दरबारी आहे ते सांगतो, त्यात कोणी करेक्ट करा. तर त्यामध्ये प्राधिकरणाचं क्षेत्र येणार आहे, पण प्राधिकरणाचं अस्तित्व तसंच अबाधित ठेवून प्राधिकरणाकडे आज जे जे काही अधिकार आहेत, जे प्लॉटचे अधिकार आहेत, ज्यांच्याकडे असलेले निधीचे अधिकार आहेत, ते तसेच अबाधित ठेवले जाणार आहेत आणि दोन संस्था त्यानंतर कार्यान्वित होणार आहे, एक नगरपंचायत आणि दुसरी प्राधिकरण. असं प्रत्येक ठिकाणी असतं, पण प्रत्येक ठिकाणची स्थिती वेगळी आहे. मुंबईत अनेक प्राधिकरणं आहेत, नगर आहे, पण त्या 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 तिथी प्राधिकरणं त्या त्या विषयासाठी, रस्ते असतील किंवा कोणकोणत्या विषयासाठी निर्माण झालेली आहेत. इथे मुख्यालयाची निर्मिती झाल्यानंतर सिडकोने हा सगळा कार्यभार सोडल्यानंतर पुढे कोण त्याचा कारभार चालवणार, यासाठी या सगळ्या क्षेत्राची देखभाल करणं किंवा इथल्या व्यवस्था बघणं यासाठी प्राधिकरणाची निर्मिती झाली. आणि मला असं वाटतं की प्राधिकरणाचं स्वतंत्र अस्तित्व ठेवून जर आपण नगरपंचायत केली तर दोन संस्थांमध्ये कॉन्फ्लिक्ट निर्माण होईल आणि आपण कोणत्याही गोष्टी करू शकणार नाही. आणि अनेक गोष्टीची यामध्ये स्पष्टता नाही, अनेक गोष्टी यामध्ये अनुत्तरित राहतील. आता सत्याहत्तर हेक्टर जागा अधिसूचित आहे, ती उद्या नगरपालिकेच्या मालकीची होणार की प्राधिकरणाच्या ताब्यात येऊन त्यांच्या मालकीची होणार? हायवेच्या पलीकडचं सत्तर हेक्टर क्षेत्र क्षेत्र सुटलं आणि त्याच्या अलीकडचं पंचेचाळीस पॉईंट तेरा एवढं हेक्टर शिल्लक आहे, अधिसूचित आहे, त्याची मालकी कोणाकडे राहणार, त्याच्यावरचे अधिकार कोणाकडे राहणार? उद्या इथे सगळे जे झोन निर्माण झालेले आहेत ते संपूर्ण क्षेत्र म्हणजे जिल्हा मुख्यालय म्हणून झालेले आहेत. पुन्हा उरलेल्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारचे झोन निर्माण होणार का, हा एक विचार केला पाहिजे. प्राधिकरणाचं अस्तित्व स्वतंत्र झालं तर ते म्हणतील की प्राधिकरणासाठी ह्या सगळ्या झोनची निर्मिती झाली, क्रीडांगण आहे, शाळा आहे, ग्रीन झोन आहे, बाकी ज्या ज्या काही लागतात शहर विकासाला गोष्टी. मग माझा असा प्रश्न आहे की मला असं मनात एक शंका आहे किंवा पुढचा एक धोका असा दिसतो की जर बाकीच्या क्षेत्रांमध्ये आधीच लोक रेल्वेला जमीन दिली आहे, धरणाला जमीन दिली आहे, मुख्यालयाला जमीन आपण दिलेली आहे आणि तिथे जर परत ग्रीन झोन टाकायचा आला, तिथे जर परत कचऱ्यासाठीचा प्लॉट राखीव ठेवायचा लागला, तिथे जर क्रीडांगणासाठी जर राखीव ठेवला तर लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना होईल किंवा अडचण होईल. हे या सगळ्या गोष्टी करायच्या नाही असं नाही, पण या सगळ्या गोष्टीच्या स्पष्टता झाल्या पाहिजेत नगरपंचायतीकडून. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून या गोष्टी, पहिली गोष्ट म्हणजे असे की प्राधिकरणाचं अस्तित्व गेलं पाहिजे आणि प्राधिकरण यामध्ये विलीन केलं पाहिजे. प्राधिकरणाच्या ताब्यात असलेल्या सगळ्या जमिनी, काय जो सरकारी विषय असेल.
नमस्कार. आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सिंधुदुर्गनगरी नगरपंचायत निर्मिती व्हावी यासाठी लक्षवेधी धन धरणे आंदोलन केले. या धरणे आंदोलनाला आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सिंधुदुर्ग नगरी पंचक्रोशीमध्ये येणारे, मुख्यालयामध्ये येणारे ओरोस, रानबांबोळी आणि अनाव या तिन्ही गावचे सरपंच आणि नागरिक, त्याचप्रमाणे या नगरीमधील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सग सर्वांच्या तीव्र भावना होत्या की सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत झालीच पाहिजे. कारण काय तर सिं जिल्हा मुख्यालयाची निर्मिती होऊन तीस वर्षे उलटली, मात्र या ठिकाणी प्राधिकरण आहे, ह्या प्राधिकरणाकडे विकास निधी नाही, त्यामुळे विकास खोळंबलेला आहे, कुठलेही विकास कामं होत नाही. या ठिकाणच्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी राहणारे अधिकारीसुद्धा सुविधा नसल्यामुळे इथे राहत नाहीत आणि त्याचा परिणाम मुख्यालयाच्या विकासावर होत आहे. आणि म्हणूनच आम्ही जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत आज सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत निर्मितीच्या निर्मितीसाठी लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. तर आज हे नुसते आंदोलन या थांबणार नाही, तर आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर आमची अपेक्षा आहे की एक पुढील एक महिन्यात की सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायतीची घोषणा व्हावी, राज्यकर्त्यांनी त्याची दखल घ्यावी, मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, इथल्या पालकमंत्र्यांनी दखल घ्यावी व घोषणा करावी. जर एक महिन्यात कोणतीही कार्यवाही झाली नाही किंवा घोषणा झाली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत साखळी पद्धतीने.
लक्षवेधी आंदोलन करू किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करू, परंतु जोपर्यंत सिंधुदुर्गनगरी नगरपंचायत होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, एवढे मात्र नक्की. धन्यवाद.
सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत झालीच पाहिजे. सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत झालीच पाहिजे.
सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत नगर पंचायत नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत नगर पंचायत नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत नगर पंचायत नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. सिंधुदुर्गनगरी नगर पंचायत. धन्यवाद सर्वांचे.